ब्रेकनंतर हवा महाराष्ट्राची कथा मतदारसंघाची या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. पालघर जिल्हा नागरी, डोंगरी आणि सागरी असा विभागलेला आहे आणि या जिल्ह्यामध्ये अशाच तीन प्रकारच्या समस्या सुद्धा आहेत. नागरी समस्या वेगळ्या आहेत, डोंगरी आदिवासी भागामध्ये समस्या वेगळ्या आहेत, तर सागरी यामध्ये वाढवण बंदराचा मुद्दा हा सगळ्यात कळीचा ठरलेला आहे. नेमक्या या पालघरमध्ये निवडणुकीच्या वेळेस कोणते मुद्दे हे महत्वाचे होते, कोणते मुद्दे निर्णायक ठरले, कळीचे कोणते मुद्दे होते, सर्व आपल्याला समजून घ्यायचे आहे. आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडलेले आहेत जयराज राजीवडे. जयराज, निवडणुकीमध्ये पालघरमध्ये कोणते मुद्दे हे प्रचारामध्ये महत्वाचे होते?
नक्कीच जगदीश, आपण तो आत्ताच विषय काढल्याप्रमाणे आपण पाहिलं असेल का 2024 लोकसभा मतदान या मतदानाच्या पार्श्वभूमीवरती पालघर जिल्ह्यामध्ये अनेक अशा मुद्द्यांवरती जे प्रत्येक पक्षाने प्रचार केलेला आहे. जो प्रमुख मुद्दे आपण पाहायला गेलो तर पालघरचा जो वाढवण बंदराचा मुद्दा असो किंवा जव्हार मोखाडा इथे कुपोषित भागाचा मुद्दा असो किंवा वसई विरारमध्ये पाण्याची समस्या किंवा असो किंवा ग्रामीण भागामध्ये सुद्धा पाण्याची समस्या असो किंवा रस्ते असो किंवा इतर कुठल्या गोष्टी असो, हे प्रमुख मुद्दे धरून सर्वच पक्षांनी आपला प्रचार केलेला आहे. आणि या पूर्णतः प्रचारामध्ये आपण पाहायला गेलं तर भारतीय जनता पार्टीमधून डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांच्यासाठी प्रचार केला गेला, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या पक्षाच्या उमेदवार भारती कांबडी आणि इथला स्थानिक पक्ष बहुजन विकास आघाडी यांचे उमेदवार राजेश पाटील यांच्यासाठी सुद्धा या मुद्दे जे आहेत या मुद्द्यावरून प्रचार करण्यात आलेला आहे. पण मात्र भारतीय जनता पार्टी आणि बहुजन विकास आघाडी या दोन्ही पक्षामध्ये चुरशीची लढत या पालघर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळालेली आहे. जगदीश, आपण पाहायला गेलं तर भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून मोठे प्रचारक इथे पालघरच्या धर्तीवरती आपल्याला पाहायला मिळाले. केंद्रातून आपण पाहिलं असेल का उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी असो किंवा केंद्रातले मोठे ताकदवर नेते इथे प्रचाराकरिता आलेले होते. आणि एकूण पाहायला गेलं तर भारतीय जनता पार्टीचा प्रचार जो आहे स्टार प्रचारक ठरलेला होता.
भाजपकडून जोरदार प्रचार केला गेलाय. तुम्ही असेच जोडले गेले राहा. आपल्यासोबत बहुजन विकास आघाडीकडून नेते उमेश नाईकजी जोडलेले आहेत, सोबतच भाजपाचे नेते मनोज बारोट सुद्धा जोडलेले आहेत. सुरुवातीला जाऊया भाजपाकडे. भाजपाचे नेते मनोज बारोट आपल्यासोबत जोडलेत. मनोजजी, तुम्हाला काय वाटतंय, पालघरमध्ये प्रचारामध्ये कोणते मुद्दे हे महत्वाचे होते?
आमच्यासाठी जे विकासाचे <clears throat> मुद्दे महत्वाचे होते आणि आम्ही हेच मुद्दे घेऊन मतदातापर्यंत गेलेलो आहोत.
कोणते मुद्दे तुम्हाला निर्णायक वाटतात पालघरमध्ये?
पालघरमध्ये म्हणजे आमच्याकडे जसं की आमच्या वसई विरारचा जर विषय आला तर तिथे पाणी वगैरेचे, आरोग्याची जे पालघर डिस्ट्रिक्टमध्ये आरोग्याचा एक <clears throat> महत्वाचा प्रश्न आहे आणि ते प्रश्न आमच्यासाठी निर्णायक ठरणार आहे, कारण आमचा उमेदवार स्वतः डॉक्टर आहे, त्यांनी त्या PSC सेंटरमध्ये काम केलेले आहे, त्यामुळे ह्या जनतेची समस्या त्यांना माहिती आहे, म्हणून ह्या आरोग्याचा विषय, त्याच्या व्यतिरिक्त पाणी, रस्ते वगैरे आहेच, पण आरोग्याचा विषय हा महत्वाचा विषय आहे पालघर जिल्ह्यासाठी.
ठीक आहे. बहुजन विकास आघाडीचे नेते उमेश नाईक जी सुद्धा आपल्या सोबत जोडलेत. उमेश जी, आवाज पोहोचतोय?
हा, पोहोचतोय.
उमेश जी, तुमच्या मते पालघरमध्ये निवडणुकीच्या वेळेस कोणते मुद्दे हे महत्वाचे होते?
निवडणुकीमध्ये एक आमचं सगळ्यात वाढवण बंदरचा मोठा प्रश्न आहे, त्यानंतर आमच्या आदिवासी विभागातल्या आरोग्यापासून सगळेच प्रश्न आहेत. अनेक वेळेला गेले 10 वर्ष आमचे उमेदवार निवडून गेले, पण त्यांनीही काही केलं नाही. पाण्याचा प्रश्न जो आहे तो आम्ही इथे वसई विरार पुरता तो चांगल्या प्रकारे सोडवलेला आहे आणि त्यासाठी उपाययोजना आमच्या आमदार हितेंद्र ठाकूर यांनी केल्या. वाढवण बंदराच्या बाबतीत जेव्हा तिथे केंद्राशी किंवा अन्यांशी VC वर बोलायची वेळ आली तेव्हा एकाही आमदारांनी विरोध केला नाही. आमच्या आमदारांनी हितेंद्र ठाकूरांनी सांगितलं की वाढवण बंदर आमच्या लोकांच्या जीवावर येणार असेल तर आम्हाला नको, अशी ठाम भूमिका आमच्या हितेंद्र ठाकूरांनी घेतलेली आहे आणि त्यामुळे त्या पट्ट्यातले सगळे लोक आमच्या बरोबर आहेत.
मनोजजी, तुम्ही म्हणताय या ठिकाणी विकासावरती राजकारण केलं जाते, मात्र अद्यापही पालघरमधील डोंगरी भागामध्ये खास करून पाण्याचा प्रश्न हा तसाच आहे. सोबतच पालघरमध्ये आदिवासी समाजाच्या अनेक समस्या तशाच आहेत, बेरोजगारी हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. हे सर्व मुद्दे प्रचारात होते का?
साहेब, आहेत ना ते विषय. बघा, आपले जसं देशाचे पंतप्रधान यांनी हर घर नल योजना अंतर्गत हे काम आपल्या जनजीवन मिशन कडून चालूच आहे. म्हणजे मी मान्य करतो की कदाचित पूर्णपणे हे पाणी पोहोचला नसेल, पण हे मिशन अंतर्गत प्रत्येक घरात पाणी पोहोचवणं हा आमच्या पंतप्रधानाचा ध्येय आहे. त्यामुळे आपल्याला माहितीच असेल की गेले 18 महिनेपासून आमचे केंद्रीय नेतृत्व प्रत्येक 3 महिन्यांनी पालघरची व्हिजिट घेत होता आणि त्या पाण्या म्हणजे अन्य प्रश्न सुद्धा, फक्त पाणीच नाही तर अन्य प्रश्न काय आहे त्याबद्दल इथे येऊन आमच्याकडे माहिती घेत होता. आणि ही पालघरची जे काही समस्या आहे या पुढच्या 5 वर्षात म्हणजे आज 24 ते 29 मध्ये सर्व समस्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
जी उमेशजी, तुमच्या पक्षाचे खासदार पालघरमध्ये होते तरी सुद्धा पालघरमधील पाण्याचा प्रश्न अद्यापही सुटलेला नाहीये, आदिवासी समाजाच्या समस्या अद्यापही तशाच आहेत, बेरोजगारी संपलेली नाहीये. या सर्व मुद्द्यांवर तुम्ही या निवडणुकीमध्ये प्रचार केलात का? कारण मध्ये 10 वर्ष शिवसेना भाजप यांचे खासदार होते, या संदर्भात तुम्ही प्रचारामध्ये हे महत्वाचे मुद्दे आणले होते का?
प्रचारामध्ये आम्ही हे मुद्दे नक्की मांडले. गेले 10 वर्ष असलेले जे खासदार होते त्या खासदारांनी उलट इथे समाजात आणि शहरी भाग आणि आदिवासी भागात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. तिथे आदिवासी भागात किंवा पालघर किंवा त्या बाजूला सांगायचं की तिथलं पाणी इथे या शहराकडे आणतात आणि शहरात येऊन सांगायचं की इथे तुम्हाला पाण्याची अजून हे पाणी आणत नाही. आता जे आमचे मित्र सांगत होते तर कुठल्या कुठल्या योजना केल्या त्या तरी पाण्याच्या सांगाव्या. एकूण ह्या वसईमध्ये किंवा अन्य ठिकाणी त्यांनी जर योजना आणल्या आहेत तर कुठल्या योजना आणल्या त्या योजनांचं डिटेल तर द्यावं आम्हाला.
ठीक.
गेल्या 10 वर्षात तर एक पण योजना आली नाही आणि एकाही योजनेला आले नाही. गेल्या 10 वर्षात महानगरपालिकेला सुद्धा आम्हाला 1 रुपया सुद्धा मिळाला नाही, एकही नवीन योजना आम्हाला मिळाली नाही. आमच्या पूर्वीच्या सँक्शन योजना होत्या त्याचंही काम पुढे सरकलं नाही. असे ते सध्या होते ते खासदार होते आमचे.
मनोजजी, ऐन वेळेस खासदार बदलावा लागला, त्याचा विरोधकांनी त्याचं भांडवल केलं होतं प्रचारामध्ये, हा मुद्दा प्रचारामध्ये आणला होता विरोधकांनी. ऐन वेळेस असं काय झालं की तुम्हाला उमेदवार बदलावा लागला?
साहेब, सर्वप्रथम हे कुठेतरी दुष्प्रचार आहे एक प्रकारचे. मी आपल्याला सांगू इच्छितो की जे माजी खासदार आपले म्हणजे राजेंद्र गावित जी होते, हे शिवसेनेतून 2019 मध्ये उमेदवारी त्यांना भेटली होती आणि आता ही पालघरची जी सीट आहे हे भाजपाला मिळाली आहे.
बरं,
म्हणजे भाजपचा आमच्याकडे उमेदवार असताना म्हणजे भाजपने आपला उमेदवार दिला, म्हणजे बदलण्याचा विषयच ना आला. जर समजा हा सीट जर शिवसेनाच्या कोट्यात गेली असते तर नक्कीच त्यांना उमेदवारी मिळाली असते. म्हणजे एका प्रकारे कुठेतरी ही खासदारांना बदनाम करण्याचे किंवा पक्षाला बदनाम करण्याचं काम.
आता पुन्हा तुमच्या पक्षात आलेच ना ते, पुन्हा BJP मध्ये त्यांना घेतलंय ना.
काय काय अरे बाबा, ते जेव्हा 2018 मध्ये जेव्हा पोटनिवडणुकी झाली, दिवंगत वनगा साहेब जेव्हा यांचा मृत्यू झाला त्यावेळी ह्या पोटनिवडणूक झाली, त्यावेळी आमच्याकडून त्या उमेदवारी त्यांना आम्ही दिलेली होती. त्यावेळी शिवसेना पण लोकसभा लढली होती आणि बहुजन विकास आघाडी पण लढली होती. त्यावेळी आम्ही निवडून आणला. त्यानंतर 2019 मध्ये परत शिवसेनाने हे सीट मागितली, शिवसेनाच्या कोट्यात गेली, पण तेव्हा त्यांनी उमेदवारी आम्ही शिवसेनाकडे कदाचित योग्य निवडून येणार उमेदवार नसेल म्हणून हा सक्षम उमेदवार होता म्हणून आम्ही त्यांना दिलेला 19 मध्ये. आता 24 मध्ये जर त्यांना तिकीट नाही मिळाली म्हणून ते आता ते पक्षाच्या तेव्हा पण त्यांना आम्हीच पाठवलेले, म्हणजे आमच्या युतीने ठरवलेलं म्हणून ते गेलेले. तर आता त्यांच्या जे भाजपचे होते भाजपकडे परत आले, त्याचा चुकीचा काय आहे?
ठीक आहे,
नाही नाही, तुम्ही पाठवलेल्या उमेदवाराला पुन्हा तिकीट द्यायला हरकत काय होती? तुम्ही आताही तोच सांगताय आणि आता पुन्हा तुमच्यातच आलेत ते.
मग त्या उमेश शेठ तिथे आहे ना की जेव्हा तेव्हा समजा त्यांनी आधीच जर भाजपमध्ये प्रवेश केला असते तर नक्कीच त्यांना उमेदवारी आम्ही दिली असते, पण ते शिवसेनेत होते आणि
हो, तुमच्यातच होते ना. तुम्ही आट्यापाट्या खेळ खेळत होते, कधी त्याच्यातनं उभे केले, कधी ह्याच्यातनं उभे केले, कधी तुम्ही सारखे राहिले.
आम्हाला आट्यापाट्या खेळायची काय गरज नाही.
पण काम कुठे लोकांचं? लोकांचं काम नाही झालं त्याच्यात.
आमच्याकडे सक्षम उमेदवार आहे, एज्युकेटेड यंग उमेदवार आहे आणि आमच्याकडे उमेदवार होता, त्यामुळे आम्ही त्यांना दिलं.
ठीक आहे.
आधी त्यांनी प्रवेश केला असता तर नक्कीच त्यांना दिलं असते.
मनोजजी, 2019 मध्ये अवघ्या 23 ते 24 हजार मतांचा फरक आहे, त्यामुळं असे कोणते मुद्दे तुम्ही प्रचारामध्ये घेतले होते किंवा असा कोणता मुद्दा होता ज्यामुळं प्रचाराचा टोन बदलला, प्रचाराचा पूर्ण टोन यानंतर बदलला गेला आणि तुमच्या बाजूने वारं व्हायला सुरुवात झाली, असा कोणता मुद्दा तुम्ही प्रचारात घेतलात?
देशाचे पंतप्रधान यांनी केलेले अनेक योजना, म्हणजे त्यामध्ये महत्वाची जसे 370 सारखे ते काश्मीरमधून 370 हटवलं, त्यानंतर राम मंदिर, मुस्लिम महिलांना जे 3 तलाक सारखी जी पीडा होती ही सर्व पीडातून मुक्त केले, असे अनेक काम या देशाचे पंतप्रधानांनी केलेले आहे आणि त्या आधारावर या देशाची जनता, या देशाचे मतदाता ही भारतीय जनता पार्टी आणि महायुतीकडे आहे.
ठीक आहे. उमेशजी, शहरी भागामध्ये मतदान कमी झालेलं आहे, ज्या ठिकाणी बहुजन विकास आघाडीची ताकद आहे, 3-3 आमदार तिकडचे आहेत, मात्र शहरी भागात मतदानाचा टक्का घसरला होता, ग्रामीण भागात जास्त होता मतदानाचा टक्का. याचा फटका बहुजन विकास आघाडीच्या उमेदवाराला बसताना दिसतोय असं राजकीय विश्लेषकांचं सुद्धा म्हणणं आहे. तुमचं काय मत आहे यावर?
नाही नाही, बहुजन विकास आघाडीला अजिबात फटका बसत नाही. फटका हा BJPलाच बसणार आहे, कारण BJPने मागच्या वेळेला खूप लोक उत्साही होते. लोकांना ह्यांनी ज्या उमेद किंवा जी स्वप्न दाखवली त्याप्रमाणे कुठली कामं केली नाही. बेरोजगारांसाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध झाली नाही, लोकांना हाताला काम नाही, खिशाला पैसा नाही, अशी परिस्थिती लोकांची आहे. अनेक तरुण बेरोजगार होऊन बसलेले आहेत. त्यामुळे लोकांची नाराजगी, जे तरुणांची खास करून BJPकडे जी नाराजगी होती त्यामुळे टक्का थोडा कमी झाला.
उमेशजी, तुम्हाला असा कुठला मुद्दा वाटतोय जो निर्णायक ठरलेला होता प्रचारामध्ये, बहुजन विकास आघाडीच्या बाजूने जो मुद्दा ठरला होता, असा कोणता मुद्दा वाटतोय?
नाही नाही, आमच्याकडे तर आम्ही सतत लोकातच असतो. आजपर्यंत या शहराचा विकास जो काय असेल त्या प्रत्येक विकासात आम्ही त्यांच्या बरोबर आहोत. आम्ही पाण्यापासून सगळ्या योजना या आमच्या अधिकारीच नाही काम करत, आम्ही स्वतः लोक सुद्धा आमचे लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेचे सगळे लोक आहोत, ते त्या त्या योजना सक्सेसफुल होण्यासाठी काम करतो आणि लोकांच्या अडचणी वेळच्या वेळी आम्ही भागवत असतो. इथून आमच्या एक नवीन खासियत आहे की त्या भाईंदर पासून त्या बाजूला जरी लोक कुठल्याही वेगळ्या पक्षात असले की आमच्या वसई विरारमध्ये आले की ती लोक आमच्या बरोबर असतात, आमचे असतात आणि आम्ही एकमेकांच्या सुखदुःखात असतो.
जी,
त्यामुळे ह्या वेळेला आमची संधी नक्की आहे.
काय वाटतं तुम्हाला, बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील किती मतांनी निवडून येतील, तुमचा अंदाज काय?
मतं किती येतील ह्यापेक्षा राजेश पाटील नक्की निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
ठीक आहे. मनोजजी, तुम्हाला काय वाटतंय, भाजपाचे उमेदवार किती मतांनी निवडून येतील?
भाजपाचे उमेदवार नक्कीच निवडून येतील. आता उमेश शेटनी सांगितलं की युवा लोक बेरोजगार आहे, तर तुम्हाला ज्या दिवशी 4 तारखेला मतपेटी उघडणार त्या दिवशी काउंटिंग होणार, त्यावेळी आपण बघायचा की युवा लोकांनी भाजपा महायुतीच्या उमेदवाराला किती मतं दिलेले आहे.
बरं,
विजय आमचा निश्चित आहे, त्यामध्ये काही दुमत नाही. कारण ह्या पालघर लोकसभेत लढामध्ये कोणच नाही, फक्त आणि फक्त भाजप आणि महायुती. आता काय ते विषय जास्ती बोलून काय अर्थ नाही, का ऑलरेडी ते पोलिंग झालेलं आहे, आता फक्त पेट्या उघडणार आहे. म्हणजे त्या 4 तारखेला सर्वांचे स्वप्न, कोणाचे स्वप्न साकार होते आणि कोणाचे भंग होते, 4 तारखेला आपल्याला कळणारच आहे.
ठीक आहे, 4 तारखेला निकाल समोर येईलच. तर हवा महाराष्ट्राची कथा मतदारसंघाची या विशेष कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी बघत राहा जय महाराष्ट्र.